नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आदर्श आचारसंहितेची नियमावली जाहीर केली आहे. कुठल्याही उमेदवाराला किंवा सर्वसामान्य व्यक्तींना येत्या 6 जूनपर्यंत जातीय, भाषा, धार्मिक शिबिरे घेता येणार नाहीत. अशा पद्धतीचे शिबिरे घेणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाईचा इशारा त्यांनी दिलाय. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता 16 मार्चपासून लागू झाली आहे. त्यानंतर प्रशासकीय पातळीवरील घडामोडींना वेग आला असून फलक, पोस्टरे, माहितीपत्रके हटवली जात आहेत. आता संभाव्य उमेदवार आणि राजकीय पक्षांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी मंगळवारी आदर्श आचारसंहितेचे नियम जाहीर केलेत. साधारणतः 6 जूनपर्यंत हे नियम लागू असणार आहेत. यात जात, भाषा, धार्मिक शिबिरांवर 6 जूनपर्यंत बंदी आहे. प्रचारासाठी फिरत्या वाहनांवर पक्षाचा झेंडा वाहनाच्या डाव्या बाजूला लावणे बंधनकारक आहे. गाडीच्या टपापासून 2 फुटांपेक्षा जास्त उंच जायला नको. धरणे आंदोलने, मोर्चे, निदर्शने, उपोषणावर बंदी आहे. धार्मिक स्थळे, रुग्णालय किंवा शैक्षणिक संस्था येथे निवडणूक प्रचार कार्यालय स्थापन करण्यास बंदी आहे. निवडणुकीचे प्रचार साहित्यांवर मुद्रक प्रकाशकांची नावे आवश्यक आहेत. रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत ध्वनिक्षेपकाच्या वापरावर बंदी आहे. एकाच ठिकाणी भोंगा लावण्याची परवानगी आहे. शासकीय, निमशासकीय कार्यालयात सभा घेण्यास बंदी आहे. घातक शस्त्रास्त्रे बाळगण्यास बंदी आहे. Bureau report, Saprem Marathi.